ज्या ठिकाणी आम्ही म्हणतो की हा पवित्र मंदिर आहे, जिथे लोकांची समस्या, देशाचे विषय तिथे येतात, तिथून नियम कायदे आम्ही बनवतो, त्या पार्लमेंटमध्ये ज्या पद्धतीने आज जी दुर्घटना झाली आहे त्याच्या कडी निंदा करते आणि त्याचा निषेध करते. कोणाचे किती मनात कोणाबद्दल राग आहे, पण जे ठिकाणात हा प्रकारचं दुर्घटना झाली आहे ते ठिकाण आपलं राग दाखवण्यासाठी नाही आहे. माझा स्पष्ट म्हणणं आहे की ज्यांनीही दुर्घटनाला अंजाम दिलेला आहे, या पद्धतीचं जे पार्लमेंटमध्ये या प्रकारचं हल्ला केलेला आहे, मला वाटतं हा काळा दिवस मनवला जाईल.
या ठिकाणी आपल्या सर्व समिती प्रमुखांची मीटिंग.
पहिले जेव्हा अंग्रेजांनी या देशाचे नागरिकांना परेशान केला आणि या पार्लमेंटमध्ये जेव्हा टेररिझमनी हल्ला केलं, तर तेव्हा तो दिवशी आम्ही काळा दिवस म्हणून आमचा देश नेहमी ते आठवून ठेवते. आजच्या दिवस या देशाचेच लोकांनी या पार्लमेंटमध्ये पवित्र ठिकाणी या पद्धतीचं जे व्यवहार केलं, मला वाटते सगळ्यात पहिले त्यांच्यावर देशद्रोह झाली पाहिजे, मग नंतर त्यांच्यावर चौकशी झाली पाहिजे. कारण बरेचसे लोकांची विनंती असतात आमच्या मागे की आम्ही त्या पार्लमेंट नवीन संसद बनला आहे, आम्हाला तुम्ही पास द्या, तुमचे पत्र द्या, आम्ही आतमध्ये जाऊ, आम्ही पाहू. या पद्धतीची जेव्हा भावना ते आम्हाला कळवतात, तर आमच्यासारखे लोक लोकप्रतिनिधी त्यांना पत्र देते. मग पुढे आम्ही बिर्ला साहेबांना विनंती करतो की त्यांना एंट्री पाससाठी तुम्ही परवानगी द्या. हे सगळे दिल्यानंतर जी ठिकाणचं, ज्या देशाचा स्वाभिमान आणि या देशामध्ये राहणारा प्रत्येक व्यक्तीचा अभिमान जे ठिकाण आम्हाला पार्लमेंट वाटते, त्या ठिकाणी अशा पद्धतीचं हल्ला करणं हा आमच्यासारखे लोकांना नाही, आम जनतेची भावना ज्या ठिकाणी जुळलेली आहे की इथून नियम कायदा बनन आणि या देशाचे नागरिक त्याला इम्प्लिमेंट करन आणि इम्प्लिमेंट केल्यानंतर हा देश पुढचे लेवलवर पोचन, त्या ठिकाणी या पद्धतीचे या देशाचे नागरिकांनी मला वाटते ज्यांना सस्पेंड केलेलं आहे त्यांचे संपर्कात हे लोक होते आहे की क्या कोणती पद्धतीने पहिले ज्या लोकांना पकडला त्यांच्यावर देशद्रोह झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर प्रत्येक गोष्टीची चौकशी त्या लेवलचीच झाली पाहिजे की हे आढळलं पाहिजे कोणाच्या संपर्कात होते. And I am damn damn sure की याच्यामध्ये ज्यांना सस्पेंड करण्यात आलेला आहे त्यांचा मोठा रोल होऊ शकते, त्यांच्या रिलेटेड हे संबंधित लोक राहील.
मोइत्रा, खासदार मोइत्रा कडे आपला आरोप आहे.
101% दादा, कारण आपण एक पार्लमेंटची लेवल मर्यादा, काही मर्यादा असतात त्या पार्लमेंटला आणि त्या पार्लमेंटनी जेव्हा निर्णय घेतलं एकमताने, जेव्हा सांसद लोकांनी आतमध्ये मतदान केलं आणि त्याच्यानंतर कोणाला त्या संसदेमधून बाहेर काढला 24पर्यंत, तर मला वाटते डेफिनेटली हे त्यांनाच, माझी जी कलीग त्यांना सस्पेंड केलं त्यांच्या रिलेटेड संबंधित असून.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.